नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी मराठी बालभारतीचा 17वा धडा दुखणं बोटभर, त्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला काय आहे, 4-5 वाक्यांत उत्तरे लिहा. त्यातील अ आहे, लेखिकेच्या बोटाला दुखापत कशी झाली? दुखापत झाल्यावर लेखिकेने काय केले? उत्तर, एकदा कडक गुळ बत्त्याने ठेचताना बत्त्याचा एक घाव चुकून लेखिकेच्या उजव्या हाताच्या बोटावर पडला. लेखिकेला दुखापत झाली. घाव बसल्यावर वेदना होताच लेखिकेने ते बोट तोंडात घातले. नंतर ठसठसणाऱ्या बोटाला मलम लावले. ते गरम पाण्याने शेकले. बोट फुगल्यावर त्यावर तेल मालिश केले. आ आहे, ठसठसणाऱ्या बोटाचं वर्णन लेखिकेने कसे केले आहे? उत्तर, लेखिकेचे बोट मानासारखे ताठले. त्याचा ताठा कमी व्हावा म्हणून गरम पाण्याने शेकले. तर त्याने मोडेन पण वाकणार नाही हा मराठी बाणा दाखवला. ते रागाने कुप्प होऊन फुगून बसले. शेवटी टम्म झालेल्या बोटावर मालिश करून सुद्धा ते टस ते मस झाले नाही. ई आहे, बोटाला लागल्यामुळे लेखिकेच्या कामावर काय परिणाम झाला? उत्तर, डॉक्टरांनी लेखिकेच्या दुखऱ्या बोटाला स्ट्रॅपिंग करून हात गळ्यात अडकवला. त्यामुळे त्या अवस्थेत कामावर न जाता लेखिकेला रजा टाकून घरी बसावे लागले. उजवा हात जायबंदी झाल्यामुळे डाव्या हाताने विंचरणे, पकडणे, ढवळणे, शिवणे, लिहिणे ही कामे जमत नव्हती. आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रश्न 2 आहे, का ते लिहा. त्यातील अ आहे, लेखिकेला कपाळाला हात लावण्याची वेळ आली. दुखऱ्या बोटावर 3 महिने झालेला खर्च, गेलेला वेळ व वायफळ चर्चा यामुळे लेखिकेला कपाळाला हात लावण्याची वेळ आली. आ आहे, लेखिका डॉक्टरांकडे जाण्यास तयार झाली. तर लेखिकेने दुखऱ्या बोटावर अनेक घरगुती इलाज केले, पण बोट बरे होईना. शेवटी लेखिकेच्या भाच्याने हा नाद सोड, डॉक्टरांचा फोन जोड असा उपदेश केल्यामुळे लेखिका डॉक्टरांकडे जाण्यास तयार झाली. ई आहे, दवाखान्यात गेल्यावर लेखिकेच्या पोटात गोळा आला. उत्तर, दवाखान्यात गेल्यावर कुणाचा पाय प्लास्टरमध्ये, कुणी कुबड्याधारी, कुणाचे हात गळ्यात ही भयानक दृश्ये लेखिकेने पाहिल्यामुळे लेखिकेच्या पोटात गोळा आला.
ई आहे, दवाखान्यातून लेखिका जड अंतःकरणाने घरी परतली. उत्तर, डॉक्टरांनी लेखिकेच्या दुखऱ्या बोटावर स्ट्रॅपिंग केले. त्या प्रकारात आजूबाजूची बोटे ताणून बांधून हात गळ्यात अडकवला. त्यामुळे जड झालेल्या हाताने व खर्च झाल्याने हलक्या झालेल्या पर्समुळे लेखिका दवाखान्यातून जड अंतःकरणाने घरी परतली. उ आहे, लेखिकेला आता बोटाचे महत्त्व समजले आहे. उत्तर, बोट जायबंदी झाल्यामुळे लेखिका कुणाच्या नावाने बोट मोडू शकत नाही. कितीही राग आला तरी घट्ट मूळ वळवू शकत नाही. लेखिकेला प्रभाते करदर्शनम करण्याची प्रथा का पडली असावी समजून चुकल्यामुळे लेखिकेला आता बोटाचे महत्त्व समजले आहे. प्रश्न 3 आहे, तुमच्या वर्गमित्राला दुखापत झाली तर तुम्ही त्याला कशी मदत कराल? उत्तर आहे, 1. प्रथम शाळेतील प्रथमोपचार पेटी घेऊन तात्पुरता इलाज करेल. 2. जखम धुवून मलम लावून बँडेज करेल. 3. त्याच्या मनाला धीर देईल. 4. त्याला मित्रांच्या सहाय्याने डॉक्टरांकडे नेईल. शिक्षकांना व पालकांना कळवेल. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुढील प्रश्न 4 आहे, पाठामध्ये बोटाला दुखापत होण्यापासून बोट बरे होईपर्यंत आलेल्या घटना क्रमवार लिहा. 1 आहे, बत्त्याचा घाव बोटावर वर्मी बसला. 2. वेदना सहन न होऊन बोट तोंडात घातले. 3. इतरांचे टोमणे व वायफळ चर्चा. 4. ठसठसणे कमी व्हावे म्हणून मलम लावले. 5. गरम पाण्याने शेकले. 6. तेल मालिश केले. 7. भाच्याच्या उपदेशाने डॉक्टरांकडे गेले. 8. डॉक्टरने स्ट्रिपिंग करून हात गळ्यात अडकवला. 9. डाव्या हाताने काम करता येईना. 11. 10. स्ट्रेपिंग निघाल्यावरही गोळ्या घेणे सुरूच. 11. बोटांचे व्यायाम सुरू. 12. कामावर हजर. प्रश्न 5 आहे, दुखापत झालेले बोट तुमच्याशी बोलते आहे अशी कल्पना करून 10-12 ओळी लिहा. उत्तर, मुला तुला खूप दुखते का? ठसठसतंय ना खूप? हो, मी ना तुझं दुखापत झालेलं बोटच बोलते आहे. दार लावताना तू किती घाईने आपटलंस, त्यामुळे मी फटीत चिमटलो. किती निष्काळजीपणा तुझा. बरं आता ते जाऊ दे. तू आता मला बर्फाने शेक दे, त्यावर मलम लाव, थोडी ठसठस कमी होईल. पण हो, संध्याकाळी डॉक्टरांकडे जा, त्यांना दाखव, ते औषध देतील, माझ्यावर मलमपट्टी करतील. गोळ्या नियमित घे. बघ मी लवकर बरे होईल, मग याच बोटाने तू वहीत लिहा.
प्रश्न 6 आहे, तुम्हाला ठेच लागून जखम झाली तर काय काय कराल ते लिहा. उत्तर, आम्हाला ठेच लागली तर तो दगड उचलून रस्त्यावर बाजूला फेकून देईल. मग तसाच घरी जाईल. हॉस्पिटलमध्ये जाणार नाही. घरी आईच माझ्या पायाला काहीतरी लावून देईल. तिला असे बरेच उपचार ठाऊक आहेत. नंतर हळूहळू बरा होईल. चालताना नीट पाहून चालावे हा धडा मी यापासून शिकेल आणि तसा वागेल. पुढील आहे खेळूया शब्दांशी. त्यातील अ आहे खालील शब्दांचे पाठात आलेले समानार्थी शब्द लिहा. उत्तर, वहिनी भावजई. 2 कथा कहाणी. आघात घाव. ललाट कपाळ. त्रास हैराण. सकाळ प्रभात. नवल आश्चर्य. तोरा ताठा आणि हात कत हे शब्द समानार्थी शब्द आहेत. ठीक आहे. पुढील आहे आ खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. त्यातील अ आहे गरम गार, आ आहे उजवा डावा, ई आहे घट्ट सैल आणि दुर्लक्ष लक्ष हे विरुद्धार्थी शब्द आहे. ई आहे वाक्यात उपयोग करा. त्यातील एक वायफळ चर्चा. उत्तर, शाळेतील विद्यार्थी अभ्यास सोडून इतर विषयांवर वायफळ चर्चा करत होते. 2 ठसठसणे. उत्तर, काल मला ठेच लागली पण अंगठा अजून ठसठसतोय. 3 बाळबोध. उत्तर, नीताचे अक्षर अगदी बाळबोध आहे. 4 जड अंतःकरण. उत्तर, आई वडिलांनी जड अंतःकरणाने नीलूला सासरी धाडले. 5 आहे बट्ट्याबोळ. उत्तर, सततच्या तुफान पावसामुळे शेतातल्या रोपांचा बट्ट्याबोळ झाला. 6 हत्तीच्या पावलांनी येणे. उत्तर, सुनंदाचा अंगातला ताप हत्तीच्या पावलांनी आला. 7 मुंगीच्या पावलांनी जाणे. उत्तर, राजूचा आजार मुंगीच्या पावलांनी गेला. 8 जायबंदी. उत्तर, पानिपतच्या लढाईत अनेक सैनिक जायबंदी झाले. पुढील प्रश्न आहे ई हा नाद सोड डॉक्टरांना फोन जोड यासारखे यमक जोडून खालील वाक्य लिहा. त्यातील अ आहे त्याचा खिसा गरम. उत्तर आहे त्याचा खिसा गरम महिना अखेरी झाला नरम. दुसरे आहे मोडेन पण वाकणार नाही. मोडेन पण वाकणार नाही, एट कधी सोडणार नाही. बोटभर दुखणं, बोटभर दुखणं हातभर कणं. ई मनावरचा उतरला ताण, नाही होणार हैराण.
उ आहे हाडबीड यासारखे अवयवांवर आधारित जोडशब्द लिहा. उत्तर हातपाय, 2 पाठोपाठ, 2 3 केसबीस, 4 डोळेबिळे. उ आहे गप्प, हुप्प, टम्म यासारखी जोडाक्षरे लिहा. उत्तर नक्की, गप्प, अख्खी, ढिम्म, गच्च, ठिय्या, गट्टी, किल्ला, चिट्टी, वा, गुड्डी, इश्श आणि अन्न. पुढील प्रश्न आहे ए, आकृत्यात दिल्याप्रमाणे पुढे दिलेल्या शब्दांचे शेवटचे अक्षर सारखे असणारे शब्द शोधा. तर तुम्हाला इथे गोळाचे तोळा, मोळा, सोळा, घोटाळा, मोळा, भोपळा, ढोकळा आणि गोपाळा हे शब्द दिले आहे. उत्तर तुम्हाला दिलेले आहे दुसरा शब्द मात्र. तर मात्र शब्द पात्र, सत्र, पत्र, मित्र. ठीक आहे. त्यानंतर दुसरा आहे बत्ता. तर बत्ताचे काय काय येईल? लत्ता, भत्ता, पत्ता आणि सत्ता. पळच दिलेलं आहे तुम्हाला. पळ म्हणजे पळ शब्द कोणकोणते येतील? मळ, फळ, कळ आणि छळ. पुढील आहे गर्दी. गर्दीमध्ये काय काय येतील? दर्दी, जर्दी, सर्दी आणि वर्दी. पुढील आहे साडी. साडीचे काय काय येईल? साडीचे येईल गाडी, माडी, वाडी आणि खाडी. ए आहे बोट. याप्रमाणे हात व पोट यांवर आधारित वाक्प्रचार व म्हणी लिहा. जसं बोटावर दिले आहे तुम्हाला, तोंडात बोट घालणे, बोट ठेवणे, बोटा एवढा असणे, बोट मोडणे. तसं हातात दिले आहे हात कपाळाला लावणे, हात मारणे, हात देणे आणि हातावर तुरी घेणे. पोटाचं बघू आपण, पोटात घेणे, पोटात शिरणे आणि पोटात गोळा येणे. पुढील आहे ओ. हात व हस्त हे एकाच अर्थाचे शब्द आहेत. खालील शब्दांत हात व हस्त लपलेले आहेत. ते शब्द वाचा व त्यांचे अर्थ समजून घ्या. हातोडा, हातकंगण, हातकडी, हस्तक्षेप, हस्तकला, हातमोजे, हस्तरेषा, हस्ताक्षर हे शब्द तुम्हाला बघायचे आहे. उत्तर 1 आहे हातोडा, ठोकण्याचे एक अवजार. 2 आहे हातकंगण, हातात घालावयाचे कंगन. 3 हातकडी, त्याला म्हणायचं शृंखला. 4 आहे हस्तक्षेप, मध्ये लुडबुड. 5 आहे हस्तकला, हाताने निर्मिलेली कला. 6 आहे हातमोजे, हातात घालावयाचे मोजे. 7 हस्तरेषा, हातावरील रेषा. 8 आहे हस्ताक्षर, हाताने लिहिलेले अक्षर. हातखंडा म्हणजे नैपुण्य. हस्तलिखित म्हणजे हाताने लिहिलेले. हस्तांदोलन म्हणजे हात मिळवून हलवणे. त्यानंतर 12 हस्तगत म्हणजे मिळवणे.
पुढील आहे शोध शोधूया. त्यातील अ दिलेला आहे, या पाठातील विनोदी वाक्ये शोधून लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे 1, माझ्या बोटभर दुखण्यानं मला कसं हैराण केलं त्याची ही हातभर कहाणी आहे. 2, कळ लागल्यामुळे आणि बोट वळवायची नसल्यामुळे मी आपली नुकतीच कळवळायची. 3, आता 10 हात साडीही नीट न पुरणाऱ्या बाई बोटभर चिंतेचं काय करणार होत्या. 4 आहे, आता पोटात गेलेल्या गोळ्यांना बोट बरं करायचं की पोट हेही कसं काय समजतं असावं. 5, मी बोटाकडे दुर्लक्ष केल्याच्या बेट्याला राग आला असणार, त्यामुळे ते मानी माणसाप्रमाणे ताटलं. 6 आहे, हळूहळू हत्तीच्या पावलांनी आलेलं दुखणं मुंगीच्या पावलांनी बरं होऊ लागलं. पुढील आहे आ, पाठातील बोट या शब्दासाठी आलेले विशेषणे खालील आकृतीत लिहा. बोट त्याला दिलेले आहे एक ठसठसणारे, नंतर टम्म, उजवे आणि एकच. ई आहे, हत्तीच्या पावलांनी येणे, मुंगीच्या पावलांनी जाणे यासारख्या म्हणी शोधा. उत्तर आहे 1, इकडे आड तिकडे वीर ही एक म्हण झाली. 2 आहे, आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी. 3 आहे, आगेतून आला फुफाट्यात पडला. पुढील आहे, पुढील वाक्यातील क्रियापदे सकर्मक की अकर्मक ते ओळखा व रिकाम्या जागेत लिहा. आपल्याला 6 वाक्य दिले आहे. आई भाकरी करते हे सकर्मक आहे. गणेश रस्त्यात पडला हे अकर्मक. उद्या दिवाळी आहे हे अकर्मक. अनुराधा पत्र लिहिते हे सकर्मक क्रियापद आहे. सुरेखाचे डोके दुखते हे सकर्मक. गाई झाडाखाली बसल्या हे अकर्मक क्रियापद आहे. ठीक आहे. पुढील आहे, खालील वाक्य वाचा व अधोरेखित शब्दांचे निरीक्षण करा. म्हणजे अधोरेखित शब्द काय आहे? खेळू लागली, वाचत आहे, करून आणला. ठीक आहे. हे तुम्हाला म्हणजे वरील वाक्यामध्ये एकाच वाक्यात दोन क्रिया दिसतात. त्यातील एक क्रिया वगळली तर वाक्य पूर्ण होत नाही, वाक्याचा अर्थ पूर्ण कळत नाही. इतकेच नाही तर काळही कळत नाही. म्हणून वाक्यामध्ये क्रिया कळण्यासाठी दोन क्रियादर्शक शब्द वापरावे लागतात, म्हणजेच जोड क्रियापद वापरावे लागते. अशी जोड क्रियापदे म्हणजे संयुक्त क्रियापदे होय. वाक्यातील क्रिया दाखवणाऱ्या क्रियापदाच्या मूळ रूपापासून तयार झालेले खेळू हे धातुसाधित कृदंत आहे. तर खेळ ही मूळ क्रिया धातू आहे. तर मूळ धातू, धातुसाधित आणि संयुक्त क्रियापद तुम्हाला इथे दिलेले आहे.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.